काळामध्ये आपण जर बघणार असलो तर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे आणि हा निधी अवास्तवी केवळ जिथे घाट ऑलरेडी तयार झालेले आहेत त्या घाटांचीच दुरुस्ती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च होतो आहे खरं बघायला गेलं तर आपण आता काल नुकतीच आपण बातमी वाचली असेल की तपोवनामध्ये सुमारे सतराशे जणांची कत्तल होणार आहे आमची मागणी ती राहिलेली आहे की ह्या झाडांची कत्तल थांबवण्यात यावी आज ऐतिहासिक अशी ही तपभूमी आहे जिथे आज प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जर अशा पद्धतीने जर वन वाढवायचे सोडून उलटं ते तपोवन जे आहेत ते एक रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करण्यात यावं अशी आमची मागणी आहे त्याच पद्धतीने कुसुमाग्रासारखं जे आज उद्यान आहे मोरेमाळा येथे त्या उद्यानात तोडून त्या जागी नव्याने काहीतरी एस टी पी प्लॅन म्हणजेच मलनिसरण केंद्र स्थापन होत आहे जिथे आज नाशिकचं वैभव म्हणजे क जे कवी कुसुमागराज होते ज्यांच्या नावाने मोठमोठ्या कवितांचे शिलालेख जिथे आहेत जिथे मोठमोठे साहित्यिक येतात तिथे अभ्यास करतात त्या कविता वाचतात तिथं ते नामशेष होण्याची शक्यता आहे तिथले काही झाडं तोडण्यात येणार आहेत ते झाडं देखील तोडण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे आणि दुसरा आमचा महत्त्वाचा विषय आहे की जे आज रामकृष्णनगर किंवा जो आमचा मानकरमाळा आहे प्रभाग शहामधील महादेव बाग असेल महादेव कॉलनी असेल या भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यांची वानवा आहेत या भागामध्ये रस्ते देखील नाहीत आणि हे रस्ते करण्यासाठी आमची बर प्रत्येक वेळेस मागणी राहिलेली आहे परंतु आपण जर बघितलं असेल तर महानगरपालिकेचा निधी मात्र नाशिक महानगरपालिकेचा सा निधीसाठी आज काही आमदार लोक अनेक ठिकाणी जाऊन भूमिपूजनं करतायत व्हॉट इज दिस हा जर आमदार निधीतून काही असेल निधी असेल तर तो त्यांनी जरूर त्याचं भूमिपूजन करावं मात्र केवळ काही दोन चार जणांना आताशी धरून किंवा जे त्यांचे बी जे पीचे आजी माजी नगरसेवक असतील त्यांना आताशी धरून काही भागामध्ये भूमिपूजन सोहळा होतो आहे नाशिक महानगरपालिकेच्या ज्या खरं रस्त्यांना गरज आहे अनेक दिवसांची आमची मागणी आहे त्या रस्त्यांकडे वारंवार डोळे केली जाते ते रस्ते पहिले व्हावे अशी आमची मागणी आहेत तुम्ही जरूर उद्घाटन करा परंतु जे लोकांची गरज आहे जे रस्ते गरजेचे आहेत ते रस्ते पहिले झाले पाहिजे ज्यामध्ये आम्ही बघितलं असेल नगर असेल महादेव कॉलनी असेल महाडा कॉलनी असेल किंवा तिथं असणारे अनेक ठिकाणचा भाग असेल ज्यामध्ये गाडगेमाळा असेल अशा भागामध्ये पहिले रस्ते व्हावे आणि मग इतर इतर यांनी जाऊन कुठेतरी त्यांनी त्या याचं उद्घाटन करावं परंतु याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते नाशिक महानगरपालिकेकडे आमची मागणी आहे की त्यांनी त्यांचा जो निधी आहे आता प्रशासक आहे तिथं कोणालाही न बोलवता त्यांनी त्यांचं काम सुरू करण्यात यावं त्याच पद्धतीने जर ह्या झाडांची कत्ले जर मोठ्या प्रमाणात होत राहिल्या तर तर आज नाशिकमधून वन ना नाहीसे होतील आणि काँक्रीटची जंगलं उभी राहतील याचा आम्ही निषेध नोंदवतो आहे दुसरा असा विषय आहे की मोरेमाळेसारख्या ठिकाणी आज बिबट्याचं सावट आहे गेल्या अनेक दिवसांपासून तिथे बिबटे बघितले गेले काल तिथे काही बिबटे पकडण्यात आले त्याच्या अवतीभोवती खूप मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे झाडी वाढलेली आहे ती गवत झाडी तोडण्यात यावी नाशिक महानगरपालिकेकडे येणारा कुंभमेळाचा निधी हा शाश्वत पाणी पुरवठा नाशिककरांना दोन वेळेस मुबलक पाणीपुरवठा कसा करता येईल नाशिक शहरातील खड्डे कसे पुजवता येईल याकडे लक्ष घालून त्यांनी आणि आकारण खड्डेमय रस्त्यांमुळे अनेक ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि अपघातामध्ये अनेक जणांचा जीव गेलेला आहे तर हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त व्हावे आणि शाश्वत पाणीपुरवठा लोकांना व्हावा दोन वेळेस पाणी पाणीपुरवठा व्हावा तोपर्यंत लोकांकडनं पाणीपट्टी आकारण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहेत घरपट्टी आकारण्यात येऊ नये अशी देखील आमची मागणी आहे प्रभाग क्रमांक सहाकडे विशेषतः त्यांनी लक्ष द्यावं या पद्धतीच्या मागणीसाठी मा आज आम्ही येथे उपस्थित झालेलो आहोत गणेशवाडी येथील अमरधाममध्ये देखील आपण जर बघितलं असेल तर ते आज शेवटचे घटका मोजतं आहे ते अमरधामची दुरावस्था झालेली आहे त्या अमरधामचे काम हाती घेण्यात द्यावं अशा शाश्वत कामांसाठी हा खर्च व्हावा ही आमची मागणी असणार आहे